नमस्कार. gajhal प्राविण्यच्या gajhal सादरीकरण या उपक्रमामध्ये मी शबाना मुल्ला माझी gajhal सादर करते. त्याचे म्हणणे तसे फार मी टाळत नाही, त्याचे म्हणणे तसे फार मी टाळत नाही, नको तिथे पण उगाच त्याचे ऐकत नाही. त्याचे म्हणणे तसे फार मी टाळत नाही, नको तिथे पण उगाच त्याचे ऐकत नाही. आणि एकांताचा विरह सोसणे कठीण असते, एकांताचा विरह सोसणे कठीण असते, मौन धरावे इतके मग मी भांडत नाही. आणि पुढचा शेर आहे पहा की वरवर शांती मनात त्याच्या खळबळ असते, वरवर शांती मनात त्याच्या खळबळ असते, किती खोदले तरी सुगावा लागत नाही, किती खोदले तरी सुगावा लागत नाही. आणि त्याच्या लेखी मतास माझ्या किंमत नसते, त्याच्या लेखी मतास माझ्या किंमत नसते, म्हणणे माझे तरी मांडणे सोडत नाही, म्हणणे माझे तरी मांडणे सोडत नाही. आणि पुढचा शेर आहे की शिवाय माझ्या एक पान पण हलते कोठे, शिवाय माझ्या एक पान पण हलते कोठे, का मग माझ्या मनासारखा वागत नाही. शिवाय माझ्या एक पान पण हलते कोठे, का मग माझ्या मनासारखा वागत नाही. आणि थोडे भांडण रुसवे फुगवे कधी असावे, थोडे भांडण रुसवे फुगवे कधी असावे, दृष्ट त्यामुळे संसाराला लागत नाही, दृष्ट त्यामुळे संसाराला लागत नाही. आणि शेवटचा शेर आहे की नको रागवू त्याच्यावरती कधी शबाना, नको रागवू त्याच्यावरती कधी शबाना, प्रेमभावना नात्यामध्ये बाधत नाही, प्रेमभावना नात्यामध्ये बाधत नाही. धन्यवाद.